जी चलिए शुरू करते हैं।
Hello friends, happy Diwali. तर आपण आज बघणार आहोत दिवाळीचा फराळ आणि खूप सारे गिफ्ट्स. तर सर्वात आधी आपण बघणार आहोत घरी बनवलेले फराळ. त्यामध्ये सर्वात आधी आम्ही बनवले आहेत बेसन आणि रव्याचे लाडू. त्यानंतर आम्ही बनवलेले आहे या छान छान कुरकुरीत चकल्या आणि सोबतच आम्ही बनवलेले आहे माझ्या फेवरेट बालुशाही. त्यानंतर बनवलेलं आहे छान छान अशी कुरकुरीत शेव आणि सर्वांचा आवडता चिवडा. त्यानंतर हे आहे धनिया दाल आणि हे आहेत नमकीन्स. हा सर्व फराळ आम्ही घरी बनवलेला आहे, तुम्हाला पण आवडला असेलच. Thank you. आता आपण बघणार आहोत आम्हाला मिळाले छान छान गिफ्ट्स. सर्वात आधी हे आलेलं आहे माझ्या लहान बहिणीला मिळालेलं गिफ्ट. त्यामध्ये आहे खूप सारे ड्रायफ्रूट्स. त्यानंतर आणि यामध्ये आहेत खूप सुंदर असे दोन दिवे. त्यानंतर आलेलं आहे हे सुंदरसं गिफ्ट. यामध्ये काय आहे ते आपण बघूया. वाव, यामध्ये आहेत भरपूर असे ड्रायफ्रूट्स. हां, त्यानंतर आम्हाला मिळाले आहे सर्वांची आवडती अशी काजू कतली. त्यानंतर परत एक गिफ्ट मिळालेलं आहे खूप सुंदर असं. त्यामध्ये सुद्धा आहेत खूप सारे ड्रायफ्रूट्स. आता परत एक स्पेशल गिफ्ट आलेलं आहे, त्यामध्ये काय, वाव, याच्यामध्ये आहे भरपूर अशी मिठाई. दिवाळी म्हटलं की गोड हा आलाच. यानंतर आलेला आहे पुन्हा एकदा खूप सारी मिठाई. सर्वांची आवडती अशी ही सोनपापडी. दिवाळी म्हटलं की सोनपापडी ही आलीच. त्यानंतर ही काजूने बनवलेली मिठाई आणि हा हलवा. अशा पद्धतीने हा सर्व आहे दिवाळीचा फराळ. तुम्हाला सुद्धा गोड आवडतोच ना? Thank you. आवडल्यास बोलू का?
हलवे मध्ये मध्ये गॅप आहे, हलवा टाकू शकत.